ज्या भूमीला आपण वंदन करत आहोत, आज के दिन जनरल सैल्यूट करेगा, जनरल सैल्यूट. एक, जय भीम, जय भीम, जय भीम. दो, एक, विश्राम. ठीक आहे, सर्वांनी सलामी झालेली आहे.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना महार मांग वतनदार परिषदेच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वजण दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी या महार मांग वतनदार परिषदेचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी सर्व मंडळी, गाव, शहर, जिल्ह्यातील मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेली आहे. परंतु आपण एक जबाबदार संस्थेचे पदाधिकारी म्हणून, संस्था चालक म्हणून या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऐतिहासिक स्मारक होणार आहे, तर या कामी त्याचं स्टेटस काय आहे सध्या आणि यासाठी काय काय अन्य आवश्यक बाबी कराव्या लागतील, आपलं मत या ठिकाणी आपण मांडायचं आहे.
आज महार मांग वतनदार परिषदेचा 84वा वर्धापन दिनाच्या सुरुवातीला सर्व बांधवांना, भीम सैनिकांना शुभेच्छा देतो. आज 22-23 फेब्रुवारी 1941 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच शाळेमध्ये मुक्काम केला होता आणि एक ऐतिहासिक परिषदेला मार्गदर्शन केलं होतं. तर या ठिकाणीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक मंजूर झालेलं आहे. आज ते काम प्रगतीपथावर आहे. सामाजिक न्याय विभागाच्या डेस्क ऑफिसरकडे ही फाईल आहे. सरकार बदललं असल्यामुळं या फाईलला पूर्ववत डेस्ककडे देण्यात आलेली आहे. सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्याकडे काही पुढील आठवड्यामध्ये ती फाईल वर्ग करण्यात येणार आहे आणि सामाजिक न्याय विभागाचे संजयजी शिरसाट साहेब मंत्री यांची त्या फाईलवरती सही झाल्यानंतर तात्काळ जिल्हा परिषद मुलांची शाळा हिचं ट्रान्सफर होणार आहे पणन विभागाच्या जागेवरती. तर 12 कोटीची जी काय फाईल आहे ती माननीय मंत्री महोदय यांच्याकडे प्रलंबित आहे. जसं या फाईलवरती सही होईल तसेच स्मारकाचं काम लवकरात लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे.
ओके, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा मॅडम.